नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सुवर्ण महोत्सवी वर्षात श्री दुर्गादेवी मंडळ Digras देवनगरचे विविध कार्यक्रमाचे आयोजन. तेवीस सप्टेंबरला सत्यपाल महाराजांची सत्यवाणी धडधडणार. दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत श्री दुर्गादेवी मंडळ Digras देवनगरच्या सुवर्ण महोत्सवी दुर्गोत्सवात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता वारकरी संप्रदायाच्या जयघोषात मातेचे भव्य आगमन सोहळा व घटस्थापना होणार आहे. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबरला रात्री आठ वाजता सप्त खंजेरी वादक राष्ट्रीय समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचे जाहीर समाज प्रबोधन कार्यक्रम. बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबरला सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत संत रामराव महाराज आरोग्यधाम हॉस्पिटल Digras यांच्यातर्फे मोफत आरोग्य शिबिर राहणार आहेत. गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर व शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबरला धार्मिक कार्यक्रम गरबा राहणार आहेत. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबरला रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण विनोद सम्राट हेमंत महाराज तायडे व हरिभक्त परायण भारुडकार रोहन महाराज धोंगडे यांचा भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी दहा ते तीन पर्यंत स्वर्गीय केतन रत्न पारखी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत आयुष्यमान कार्ड शिबिर राहणार आहे. तर सायंकाळी चार वाजता गायत्री शक्तिपीठ यवतमाळ द्वारा भव्य नवकुंडीय गायत्री यज्ञ व संस्काराचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत देवीचा हळदी कुंकू सोहळा व रात्री नऊ वाजता देवीचा जागरण गोंधळ कार्यक्रम रवींद्र महाराज ताटे व संच यांचा राहील. मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता महाचंडी यज्ञ व भव-, नंतर भव्य सामूहिक आरती सात वाजता निघणार आहेत. बुधवार दिनांक एक ऑक्टोबरला सकाळी आठ वाजता कन्या भोजन व महाप्रसाद सुरू होईल. तर दुपारी बारा वाजता श्रींची भव्य विसर्जन मिरवणूक राहणार आहे. या मिरवणुकीमध्ये श्री लेकुरवाळे पुसदकर व संच यांची महाकाली झाकी राहील. गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजतापासून सामूहिक दसरा राहणार आहे राहणार आहे. वरील सर्व कार्यक्रम नगर परिषद मराठी मराठी शाळा क्रमांक तीन देवनगर देवीच्या मंडपासमोर होणार आहे. वरील सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन श्री दुर्गादेवी मंडळ मराठी शाळा क्रमांक तीनचे पटांगण देवनगर Digras यांनी कळविले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.